Jaydatt Aluminium and Glass Private लिमिटेडच्या सौ स्वाती दत्तात्रय उघडे यांना औद्योगिक क्षेत्रातील आदर्श उद्योजिका रत्न पुरस्कार जाहीर. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षीप्रमाणे आठ मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून पोलीस प्रशासनातील कर्तव्यदक्ष महिला पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच शासकीय, निमशासकीय, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी तसेच इतर विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या महिला भगिनींना आदर्श महिला पुरस्कार दिला जातो. इचलकरंजी येथील यशस्वी महिला उद्योजिका सौ स्वाती दत्तात्रय उघडे यांना औद्योगिक क्षेत्रातील उत्तुंग कार्यासाठी आदर्श उद्योजिका रत्न पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. सौ उघडे ह्या Jaydatt Aluminium and Glass Private लिमिटेडच्या ऑनर आहेत. निवडीचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली असोसिएशन महिला राज्याध्यक्ष तथा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते व असोसिएशन राज्य संपर्क प्रमुख तथा फाउंडेशन सचिव मुरलीधर शिंदे, इचलकरंजी शहर महिला अध्यक्ष आशा वाघिरे, शिरोळ तालुका महिला उपाध्यक्ष वैशाली गडद, पत्रकार नितीन दबडे व उघडे कुटुंबीय उपस्थित होते. पुरस्कार जाहीर झाल्यानंतर Police of India News मीडियाशी बोलताना सौ उघडे यांनी सांगितले. Police of India News मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदेसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार.
नमस्कार.
मॅडम, आपलं नाव?
माझं नाव स्वाती दत्तात्रय उघडे, राहणार इचलकरंजी.
आपल्या जन्मापासून आतापर्यंतची माहिती.
अं, माझा जन्म अं, माढा, सोलापूर जिल्ह्यात माढा खेडेगाव आहे, तिथे झाला. पण अं, ज जन्मापासून मी अं, मुंबईला बोरिवली इथे माझं शिक्षण सगळं बोरिवलीमध्ये पूर्ण झालं. अं, तिथे आम्ही अं, मी एकटीच, माझ्या पाठी दोन भाऊ, आई वडील, आमचा पाच जणांचा परिवार. अं, आमची मध्यमवर्गीयच फॅमिली. त्यात दहावीनंतर घराला मदत म्हणून थोडंसं काम करत मी माझं शिक्षण पूर्ण केलं. माझं बी एमधनं एज्युकेशन हे झालेलं आहे, शिक्षण झालेलं आहे. तिथनं शिक्षण माझं पूर्ण केल्यानंतर दोन हजार पाचमध्ये लग्न झालं माझं. माझं सासर बार्शीजवळ भातंब्रे गाव आहे तिथे, पण माझे मिस्टर सासू सासरे इचलकरंजीमधले, कर्मभूमी त्यांची इचलकरंजी. मग तेव्हा लग्न करून मी इथे आले. लग्न झाल्यानंतर आमची परिस्थिती एकदम नाजूकच होती. भाड्याचं घर होतं. मिस्टरांनी नुकताच व्यवसाय चालू केलेला होता, दहा बाय दहाच्या खोलीमध्ये असं. तेवढ्या ह्याच्यात लग्न होऊन आले.
सुरुवात एकदम साधीच होती. तिथनं थोडं थोडं मिस्टरांची त्यांना हां त्यांच्या थोडंसं मदत करत व्यवसायामध्ये प्रगती करत गेले ते.
प्रगती.
दोन हजार नऊमध्ये आम्ही सहकारनगरमध्ये नवीन म्हणजे थोड्या मोठ्या ह्याच्यामध्ये व्यवसाय चालू केला. पण त्याच वेळेला खूप मोठा लॉस झाला आमचा. एकदम जवळ काहीही नसताना खूप मोठं संकटच उभं राहिलं ते. काचेमध्ये नुकसान झालं आमचं. तिथनं मग थोडंसं मिस्टर म्हटले की आपण गेलो तर पाताळातच जाणार, ह्याच्या पुढे आपल्याला काहीतरी मोठं करायला पाहिजे विचार. मग त्यांना आम्ही दोघांनी मिळून निर्णय घेतले. त्याच्याने आम्ही पुढे व्यवसायात ही जागा घेऊन लोन हे घेऊन व्यवसाय परत पुन्हा शून्यातनं परत निर्माण केला. तिथून हळूहळू प्रगती होत आज ह्या ठिकाणी येऊन पोचलेलो आहे आम्ही.
इथपर्यंत
मिस्टर खूप महत्वाकांक्षी आहे आणि माझी मला त्यांचा पूर्ण सपोर्ट आहे, खूप सपोर्ट आहे.
आहे. आतापर्यंत तुमचं स्ट्रगल तुम्ही केलेलं?
स्ट्रगल म्हणजे प्रत्येक गोष्टीत त्यांना फक्त बिझनेसमध्ये पूर्ण सगळं त्यांचं लक्ष चोवीस तास बिझनेसमध्ये त्यांचं डोकं असायचं. घरचा म्हणा किंवा बिझनेसला सपोर्ट म्हणून पूर्ण सगळं कॉन्ट्रीब्युशन माझ्याकडे होतं.
अच्छा.
छोट्या छोट्या गोष्टीत घरात कसलंच त्यांनी लक्ष दिलं नाही. काय असेल ते तू बिझनेसमधले पण कुठले कुठले निर्णय घ्यायचे असले की विचारणार, हे मी करतोय ते बरोबर आहे का, ह्याचा तू मला ह्याच्यात सपोर्ट करशील का, त्या गोष्टीत त्यांना पूर्णपणे सपोर्ट केलेला आहे. आणि घरची सगळी मुलांची हे आत्तापर्यंत त्यांना एक दीड वर्षापर्यंत आपला मुलगा कितवीत आहे, त्याचे शिक्षक कोण किंवा मुलं आजारी पडलंय का ह्याच्याबद्दल कधी काहीही माहीत नव्हतं त्यांना.
ते सगळं तुम्हीच बघून.
सगळं घरचा पूर्ण.
बरं, आज आपण police of India police मित्र असोसिएशनच्या माध्यमातून जो आपल्याला जागतिक अ, महिला नऊ मार्च दिनी आज आदर्श महिला पुरस्कार जाहीर झाला, त्याबद्दल आपलं काय मत?
हे मला खूप आनंद होतोय की माझी ह्याच्यासाठी निवड झाली आहे. प्रत्येक स्त्रीने आपल्या नवरा असू दे, वडील असू दे, भाऊ असू दे, ह्यांना प्रत्येक ह्याच्यामध्ये सपोर्ट केला पाहिजे. त्यांचं एक आ खंबीर आधार म्हणून उभं राहिलं पाहिजे. घरात त्यांना समाधान दिलं पाहिजे की ते बाहेर जाऊन समाजाशी लढू शकतील, आपल्या ह्याच्यामध्ये व्यवस्थित काम करू शकतील, एवढंच माझं म्हणणं आहे.
Thank you.